उद्या सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषद घेऊन सामूहिक आमरण उपोषणाची तारीख करणार जाहीर नमस्कार मित्रांनो शेखर परब आणि आपण पाहतात रायगड टुडे मराठी उद्या सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाची म्हणजे सामूहिक आमरण उपोषणाची तारीख पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार आहेत येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारने मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलावा व मराठ्यांच्या आरक्षणा संदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा असं जरांगे पाटील म्हणाले आहेत त्याचबरोबर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये का सामील करून घेतलं नाही हा आमचा विषय नाही मराठ्यांच्या मारेकऱ्याशी आम्हाला कुठचही घेणं देणं नाही असाही टोला जो आहे तो छगन भुजबळ यांना जरांगे पाटील यांनी लावलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणा संदर्भात दिलेला शब्द पाळतील अशी मला आशा व्यक्त करतो जर सार्वजनिक उपोषणाला बसण्यासाठी कोणालाही जबरदस्ती नाही यामध्ये कोणालाही बळजबरी केली जाणार नाही माझ्या शब्दाखातील प्रत्येक घराघरात मराठे हे उपोषणासाठी बसतील असंही विश्वास जनांगे पाटील यांनी दाखवलेला आहे जनांगे पाटील म्हणालेले आहेत की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकार आपला दिलेला शब्द यावेळेला नक्की पाळेल आता तरी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि असं असताना देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द देवेंद्र फडणवीस नक्की पाळतील अशी आशा जी आहे ती जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेली आहे उद्या सकाळी अकरा वाजता जरांगे पाटील पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातनं केल्या जाणाऱ्या आपल्या सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार आहेत दादा काय सांगाल तुम्ही आता आ, आ रह, आ, सा जे आहे ते नवीन सरकारच स्थापना झालेली आहे आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्ही जे आहे ते सामूहिक आमरण उपोषण करणार आहेत कधी करणार आहेत आणि काय तारीख असेल उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे अंतरवाली या ठिकाणाहूनच उपोषणाची तारीख आमरण उपोषणाची डिक्लेअर करणार जे अंतरवालीतलं आमरण उपोषण स्थगित केलंय ते पुन्हा सुरू करायला उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे ती ज्यांना स्वतः मनानं बसायचे स्वतःच्या मनानं हास्यच बसणार आहेत कोणावरती आमरण उपोषणाला बसण्याचं बंधन घातलं ना जाणार नाही आहे कोणावरतीच मग ज्याला स्वतःच्या मनाने आहे घरच्याचा विरोध असेल तर कोणी बसायचं नाही इथं येऊन तुम्ही आमरण उपोषण न करतानाच ते बसले तरी चालतंय ज्यांना सहन होतंय त्यांनीच करायचे या स्वरूपाचं सामूहिक उपोषण ते होईल पण नाही कोणी बसलं तरी मी बसणार आहे कारण काही काही नाही कोणी बसल्याचा अर्थ असा की काही काहींना नाही सहन होत नाही उपशी बसू शकत कोणी उद्या तारीख होईल त्या काही दिवसांपासून आपला जे प्रलंबित प्रश्न आहे मराठा आरक्षण तो तुम्हाला वाटतं का आता या अधिवेशनात तरी सरकारनं मांडावा आणि जो आहे तो राहिलेला प्रश्न आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत ते एक एक करून तरी मार्गी लावावेत तुम्हाला वाटत मांडतील असं वाटतं आहे की या अधिवेशनात सगळे प्रश्न निकाली काढतील आणि सरकारला पण विनंती माझी आपल्या चॅनलच्या बांधवांच्या वतीनं की सरकारनं आजपासून अधिवेशन सुरू होत आहे या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा सरसकट मराठ्यांना राज्यातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्याचा कारण ओ आम्ही पूर्वीपासून येत म्हणून आम्ही काय कोणाचं मागत नाहीत काय नाही तीन गॅजेट आहेत ते गॅजेट पण लागू करावेत सगळ्या केसेस पण मागं घ्यायचं सरसकट त्यांनी त्यावेळेस ते बोललेले आहेत तेही करावं शिंदे समिती मान्य जस्टिस शिंदे साहेबाची समिती तिलाही काम सुरू करायचं पुन्हा सांगावं तातडीनं जे कक्ष होते पूर्वीचे ते कक्षही सुरू करावेत या सगळ्या ज्या आमच्या आठ नऊ दहा मागण्या आहेत सगळे पण आहे त्र्याऐंशी क्रमांकाला आणि मराठा एके तोही अध्यादेश काढून आता अधिवेशनात सगळ्या घोषणा कराव्यात अंमलबजावणी सह सरकारनं अशी आम्हाला आशा पण आहे अपेक्षापणे आणि ते करतील असं वाटतं आणि त्यांनी ते करावं ही सरकारला आमच्याकडून विनंती देवेंद्र फडणवीस आता म्हणलेतच ना ते इथून पाठीबागा सुद्धा खूप वेळेस म्हणलेत की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने कधी विरोध करत नाहीत काय विषय नाही आमचा फुल सपोर्ट आहे आता अधिवेशनात दिसल ना करतील ना ते आणि त्यांनी करायला पाहिजे आता बोलले त्याप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे आणि ती अपेक्षा अशा मराठा समाजाला आहे की करती। ते करतील नाही केलं आम्ही सज्ज आहेत उद्या तारीख डिक्लेअर करणारे लगेच सामूहिक उपोषणाची आम्ही सज्ज आहेत नाही मी माझं म्हणणं काय की बाबा त्या राजकारणाच्या विषयात मी पडणारच नाही कारण ते त्यांचा वैयक्तिक विषय त्यांच्या पक्षाचा म्हणा किंवा त्यांच्या सरकारचा म्हणा किंवा त्यांचं काय असेल ते त्यांचा विषय आरक्षणाच्या विरोधात बोल सोडणार वाढणार त्यामुळे ते ज्याचा त्याचा विषय जो होतो आपण त्याच्यात काय डवळा डवळ करायची काही कर गरज नाही चपडब करायची गरज नाही आरक्षणासाठी आम्ही लढायला खंबीर आहेत उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत आणि मराठी मोठ्या ताकदीनं मोठ्या ताकतेनं त्या तारखेला जी तारीख उद्या डिक्लेअर होणार आहे त्या तारखेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठी ताकतेनं येणार आहेत कामं धंदे सगळे एक दिवसासाठी बंद ठेवून शेतकरी सगळे एक दिवस काम बंद ठेवून सगळे मराठी एक दिवस सगळे एवढी ताकद एकदा या देशाला आणि जगाला दिसणारे मराठी किती नाही एकोणचाळीस मंत्री जे आहेत ते मोठ्या संख्येनं पहिल्याच विस्तारामध्ये सामील झाले मात्र याच्यामध्ये नेते जे छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावल नाही आता ते ते मला नाही त्याला कशाला काय आणि काय नाही तो आमचा प्रश्नच नाही तो त्यांचा राजकीय प्रश्न प्रश्न आहे व्यक्ती त्याच्याबद्दलच आपल्याला काय माहिती नाही आणि त्याला का दिलं हे माहित नाही आणि त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही मराठा आरक्षणाचा मारे करायचं आम्हाला काही देणं घेणं नाही गोरगरिबांना ओबीसींना सुद्धा त्यांनी काही कधी काही खाऊ दिलेलं नाही परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला त्या राजकीय विषय त्यांचा तो आरक्षणाचा विषय नाही येतो तो राजकीय विषय त्याच्यामुळे त्यांचं त्यांचे ते बघून घेतील आपल्याला बोलायचं काही गरज नाही असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही आरक्षणात बोलला तर सोडणार नाही जर लोकांना जर भसाच म्हणलं तर मग येणे बुकच काय जगाच्या पाठीवर मरण उपोषण सामूहिक कधीच झालेलं नसून येऊ शकत परंतु सगळेच काळजी करायला लागते सगळीच काळजी करायला लागते मला की बसा म्हणलं तर घराघरातून माणसं बसतील राज्यभरातल्या प्रत्येक म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो मुंबई असो कोकण असो विदर्भ असो खानदेश असो मराठवाडा असो घराघरातून मराठी बसते पण त्यांच्या काळजी पण घ्यायला लागल की काहीला सण होत नाही काहीला होत आहे काहीला जेवणाचे प्रॉब्लेम म्हणजे भूक लागते त्याच्यामुळं बंधन नको असं मी आता ठरवलं की बंधन नको तुम्हाला मनाने बसायचं तर बसा ज्यादा देदा काले